हाय, नमस्कार. झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण नवीन वर्षासाठी काही गोष्टी अशा बघायच्या आहेत का जे नुसते संकल्प नाही आपल्याला करत बसायचं, तर डायरेक्ट त्या गोष्टी आपण करून टाकायच्या आहेत आणि ती सवय आपल्याला लावून घ्यायची. तर अशा कोणत्या ज्या मी पाच गोष्टी सांगते त्या आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर पहिली गोष्ट आहे, याआधी पण मी काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे का तुम्ही स्वतःला खुश ठेवा. तर पहिली गोष्ट आपल्याला हीच करायची आहे का स्वतःला खुश ठेवायचं. आता खुश ठेवायचं म्हणजे काय करायचं? स्वतःला खुश ठेवायचं म्हणजे स्वतःवर तुम्ही प्रेम करत जा, ते खूप महत्वाचं आहे. आपण जेव्हा स्वतःला आवडू तेव्हाच आपण सगळं चांगलं करत राहू. जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो ना तेव्हा आपणच आपल्याला आवडायला लागतो. ही गोष्ट तेवढीच खरी आहे. स्वतःला खुश ठेवणं म्हणजे तुम्ही कायम पॉझिटिव्ह राहा. स्वतःच्या बाबतीत स्वतःला पॉझिटिव्ह ठेवा. अगदी कोण काय बोललं म्हणून काही मनावर नाही घ्यायचं. तुम्हाला जे काय आवडेल ते करत जा, म्हणजे तुम्ही खुश राहाल. आपलं मन नेहमी आपल्याला सांगतं का तुम्ही करताय ते योग्य करतायत का चुकीचं करतायत. मग आपलं मन योग्यच सांगणार ना आपल्याबद्दल. तर तुम्ही स्वतःला आरशात बघत जा. हे मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलंय की आरशात बघा, स्वतःला स्माईल द्या, स्वतःला खुश ठेवा, स्वतःवर प्रेम करा. तर अगदी स्वतःला कायम खुश ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे नुसतं ठरवत नका बसू, तर आजपासूनच सुरू करायचं. नवीन वर्षाची वाट नाही बघत बसायची आता एक तारखेपासून करू असं कधी करायचं नाही. आपल्या जे मनात आलेलं आहे चांगली गोष्ट ती त्याच क्षणापासून सुरुवात करायची शक्य असेल तर. आणि तसं दृढ निश्चयच करून टाकायचा का मला आत्तापासूनच हे करायचं आहे. आता दुसरा मुद्दा आहे आपली रोजची कामं आपण म्हणजे वर्षभर ठरवून ठेवतो का आता आपण उद्यापासून किंवा एक तारखेपासून जानेवारीपासून आपण रोजची कामं अगदी वेळच्या वेळी करायची. तर मागचं काय आपण गेल्या वर्षी हे केलं नाही ते केलं नाही, आता गेल्या वर्षी केलं ते गेलं, त्याचा जास्त विचार करत नाही बसायचं. गेल्या वर्षीचं काय ते लक्षात पण नका आणू, झालं ते गेलं. पास्ट टेन्सचा किंवा भूतकाळाचा जास्त विचार करत कधीच नाही बसायचा, त्याने आपण जास्त कन्फ्यूज होऊन जातो. त्याच्यामुळे पुढे आपण काय करायचं आहे त्याचा अगदी आपण निश्चय करून टाकायचा आहे. तर आता आपली रोजची कामं, तर कधी कधी काय होतं आपण ठरवलेल्या गोष्टी होतच नाही. तर तुम्ही ना रोजची कामं म्हणजे उद्याच्या दिवसाची जी कामं आहे ती आज रात्रीपर्यंत ठरवून ठेवा, किंवा मग दिवसातून कधी वेळ मिळेल तुम्हाला उद्याच्या कामांविषयीचा, शक्यतो रात्रीच वेळ आपल्याला मिळतो शांतपणे, तर तेव्हा तुम्ही ते एका वहीत किंवा डायरीत लिहून ठेवा उद्याची कामं. आणि ती प्रयत्न करण्याचा दुसऱ्या दिवशी ती कामं पूर्ण करण्याचा दुसऱ्या दिवशी नक्की प्रयत्न करा. तुम्ही जर दहा कामं ठरवली तर त्याच्यातली तुम्ही जरी आठ कामं पूर्ण केली तरी तुम्ही सक्सेस होता ना. का तुम्ही ठीक आहे कधी कधी दहा पैकी दहा कामं नाही होत आपली, पण दहा पैकी जर आठ कामं झाली तर आपण त्याच्यात सक्सेसच आहोत. तर तुम्ही उद्याची काय कामं आहेत ती नेहमी आदल्या दिवशी लिहून ठेवायची आहेत. तर ते सुद्धा तुम्ही ज्या क्षणी तुम्हाला वाटतं त्या क्षणी तुम्ही सुरूच करायचं आहे हे. आणि तुम्ही कुठलीही गोष्ट कराल ती अर्धवट सोडून नाही द्यायची, तर ती रोज करतच राहायची आहे तुम्हाला. हे तुमच्या मनाला तुम्ही सांगूनच द्यायचं आहे. तो दृढ निश्चय, जसं मी मगाशच्या पॉइंटला बोलले बोलले तसं तुम्ही दृढ निश्चयच करून टाकायचा आहे.
आता तिसरा पॉइंट आहे का आपल्याला विसरायला खूप होतं, आपल्याला मनाची एकाग्रता वाढवायची आहे, तर ती कशी काय वाढेल? तर मानसशास्त्रात काही उपाय दिलेले आहेत, तर तुम्ही काही त्याच्यासाठी व्हिडिओ बघू शकता. पण तुम्ही ना एकाग्रतेसाठी मेडिटेशन करा, हे फार महत्त्वाचं आहे. मी नेहमी सांगत आलेले आहे का मेडिटेशन करा, खूप उपयोगाचं आहे. आणि मेडिटेशनने काय होतं, आपली एकाग्रता सुद्धा वाढते, आपल्याला एक चांगली सवय लागते. एकाग्रता वाढली का आपोआप सगळ्या गोष्टी चांगल्या होऊन जातात. आणि दुसरं म्हणजे मानसशास्त्रातच सांगितलेलं आहे का तुम्ही जी उजव्या हाताने कामं करतात ना तीच कामं तुम्ही डाव्या हाताने पण करत जा, तर तुम्हाला तुमचा समतोल राखला जाईल, एक मेंदूला चांगली चालना मिळते, आपला मेंदू चांगला ॲक्टिवेट होऊन जातो. तर तुम्ही डाव्या हाताने पण कामं करायला सुरुवात करा. मी खूप वेळा किचनमध्ये डाव्या हाताने पण कामं करत असते आणि उजव्या हाताने पण. तर नुसते एकाच हाताला सवय लावू नका. जर तुम्ही डावरे असाल किंवा डाव्या हाताने कामं करत असाल तर तुम्ही उजव्या हाताला पण ती सवय लावा, म्हणजे दोन्ही हातांना कामाची सवय तुम्ही लावा आणि ही सवय तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. पहा, तर आजकाल जे विस्मरणाचे प्रकार सुरू आहेत, सिनियर सिटीजनना हा प्रॉब्लेम आता अगदी सर्रास व्हायला लागलेला आहे. खूप घरांमध्ये असे आहेत का विस्मरणाचा फार वाईट परिणाम होतो आहे. विस्मरण प्रत्येकाला होतं आहे, अगदी कमी वयातल्या माणसांना सुद्धा विस्मरण होत आहे. तर ही आपली जीवनशैलीच चुकीची आहे. तर मेडिटेशन वगैरे नक्की तुम्ही करत जा याच्यासाठी. त्याचबरोबर जर तुम्हाला विसरायला होत असतील काही गोष्टी तर काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लिहून ठेवा का आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे आपण ते वाचलं तर आपल्या लक्षात येतं आणि मग आपण आपली महत्त्वाची कामं उरकू शकतो वेळेवर. आता पुढचा मुद्दा आहे का हार्मफुल पीपल, टॉक्झिक पीपल, म्हणजे त्रास देणारी लोकं, तर यांच्यापासून ना तुम्ही स्वतःला दूरच ठेवा, कारण या लोकांमुळे आपल्याला खूप आयुष्यात त्रास होतो. जेव्हा आपल्याला जाणवतं की ही माणसं आपल्यासाठी त्रासदायक आहेत, एकदा, दोनदा, तीनदा, चार वेळा झालं, बरेच वेळा झालं का आपल्याला अनुभव येतो त्या लोकांचा, काय यांच्यापासून आपल्याला खूप त्रास होतो, आपली मनस्थिती वाईट होते या लोकांपासून, तर त्यांच्यापासून सरळ तुम्ही लांब राहत जा, त्यांना टाळत राहा, त्यांना इग्नोर करा तुम्ही, किंवा मग ते काही बोलतील त्याच्यावर रिप्लायच नका करू, गपचूप राहायचं, मौन बाळगायचं, तर हे आपल्यासाठी खूप चांगलं ठरेल. तर तुम्ही अशा लोकांपासून लांब राहा, मग ते तुमचे नातेवाईक असू देत किंवा मग तुमच्या ओळखीपैकी असू देत, तर या लोकांना खरंच तुम्ही लांब ठेवा, तरच तुम्ही आयुष्यात सक्सेस व्हाल. आणि लोकांसाठी तुम्ही जगू नका, तुम्ही स्वतःसाठी जगा. तुम्हाला काय चांगलं वाटतं ते तुम्ही करत राहा. लोकांना त्याची नंतर सवय होऊन ते ॲक्सेप्ट करतात आपल्याला. थोडं पेशन्स ठेवा. एखाद गोष्ट तुम्हाला आता समजा तुमचं वय वाढतंय आणि तुम्हाला अगदी चांगलं मस्त छान राहायचं तर राहत जा तुम्ही चांगलं. लोकांचा कशाला विचार करताय? तुमचं मन तुम्हाला सांगताय ना का तुम्ही या गोष्टीमध्ये चांगले दिसतात, आता हे तुम्ही दागिने घातल्यावर चांगले दिसतात, हा ड्रेस घातल्यावर चांगला दिस दिसतात तुम्ही चांगले दिसतात, तर तुम्ही त्यावेळी लोकांचा विचार नका करू का अमुक एक माणूस मला काय बोल-, बोलेल किंवा अमुक एक बाई मला काय बोलेल, त्या विशिष्ट लोकांना ना तुम्ही मनात ठेवलेलं असतं, तर ते त्यांना आधी काढून टाका मनातून. तर ते काय बोलतील नाही, कस कसं बोलतील नाही, काय रिॲक्ट होतील, आपल्याला काय करायचंय त्यांच्याशी. प्रत्येक माणसाचा साचा ठरलेला असतो, त्या साच्याप्रमाणे तुम्ही, अ, जर त्यांच्या साच्यात तुम्हाला घालाल तर कसं होईल, नाही तुम्ही तिथे, अ, बसू शकणार. अ, तर त्यांच्या मनाप्रमाणे नका तुम्ही वागू, तुम्हाला जसं वागायचंय तसं वागा. तुमचं मन तुम्हाला सांगताय ना का तुम्ही योग्य आहात, मग कशाला लोकांना घाबरायचं, जगा की मस्त मजेत तुम्ही. आता या लोकांना टाळायचं कसं, तर खूप वेळा ही लोकं खूप अशी जवळ यायला बघतात, आपण कितीही त्यांना इग्नोर केलं तरी, तर त्यांच्याशी, अ, जास्त बोलत नाही बसायचं. त्यांच्या मग काही वेळा असं लक्षात आलं काही वेळाने का आपल्याला हे टाळतायत का, ते आपोआप बंद होतील. किंवा मग जास्त आर्ग्युमेंट्स करत असतील आपल्या बरोबर तर त्यांना सॉरी बोलून तिथेच तो विषय संपवायचा आणि त्याच्यातून मोकळं व्हायचं, लांब राहायचं सरळ. म्हणजे त्यांच्या आपोआप लक्षात येतं की आपल्याला आता हे लोकं, अ, जास्त, अ, जवळ नाही करणार किंवा काहीच आपल्याकडे लक्षच देत नाही, मग ते आपोआपच आपल्यापासून दूर राहणार अशी लोकं. तर याच्या पुढे असे जे टॉक्झिक लोकं असतात, त्रास देणारे लोकं असतात, तर त्यांना तुम्ही लांब ठेवायचं आहे आणि त्यांचा अजिबात विचार करायचा नाहीये. तर आता फार बोलत बसण्यापेक्षा शेवटचा मुद्दा आपला असा आहे का तुम्ही जो काय दृढ निश्चय केला असेल कुठल्याही गोष्टीत, का तुम्ही एखाद तुमची हॉबी किंवा तुमचा जो छंद असेल तर तो तुम्हाला आता जोपासायचा आहे किंवा सुरू करायचा आहे, तर तुम्ही जास्त विचार नाही करत बसायचा, तर तो सुरूच करायचा आहे. समजा तुम्हाला योगा सुरू करायचा आहे, एखादी एक्सरसाइज सुरू करायची किंवा तुम्हाला एखाद डान्सला, अ, जायचं आहे, डान्स क्लासला किंवा गायनाच्या क्लासला जायचं आहे, तर ते तुम्ही सुरूच करा डायरेक्ट. आणि थोडंसं केलं आणि सोडून दिलं असं नका करू, ते अखंड करत राहा. आता तुम्हाला हे जे काय नवीन सुरू करायचंय, कुठलीही गोष्ट तुम्हाला आता समजा नवीन वर्षात सुरू करायचं आहे तर तुम्ही सुरू करा ती, पण ते फक्त जानेवारीतच करून सोडू नका. तर तुम्हाला ते तीन महिने तरी करायचे असं मनाला सांगून द्या का मला ही गोष्ट तीन महिने करायची आहे. जर तुम्ही ती गोष्ट तीन महिने पूर्ण केली तर तुम्हाला आयुष्यभर ती सवयच लागणार आणि तुम्ही आयुष्यभर ते करत राहणार. तर हा नव्वद दिवसाचा जो कालावधी आहे ना, हा खूप महत्वाचा आहे. तर ती स्वतःला तेवढी वेळ द्या का ही गोष्ट मी आता अमुक अमुक सुरू केलेली आहे तर ही मला नव्वद दिवस पूर्ण करायची, आणि मग नव्वद दिवसानंतर आपल्या मनाला, शरीराला त्याची सवयच लागते आणि आपण ती करतच राहतो. तर नव्वद दिवसाचा कालावधी खूप, अ, महत्वाचा आहे हे लक्षात ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप अगदी क्षुल्लक गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, पण त्या खूप महत्वाच्या आहेत. या क्षुल्लक गोष्टी तुम्ही आता करून बघा, म्हणजे सुरुवातच करा त्याची, संकल्प करत नका बसू. मग तुम्हाला या क्षुल्लक गोष्टींमुळे किती फरक पडतो तुमच्या आयुष्यात ते बघा. आणि नवीन वर्ष तुम्हाला खूप आनंदाचं, उत्साहाचं आणि भरभराटीचं जावो, तसंच खूप पॉझिटिव्ह जावो, पॉझिटिव्ह लोकांबरोबर राहा तुम्ही, नक्की पॉझिटिव्ह जाईल. तर नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. Happy new year.